डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर भारती पवार यांना देवळा येथून आरपीआयचा तीव्र विरोध. देवळा तालुक्यात कुठलाच विकास न झाल्याने केली नाराजी व्यक्त. आगामी लोकसभा निवडणुकीत दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार डॉक्टर भारती पवार यांना देवळा येथून आरपीआयचा तीव्र विरोध. महायुतीने शेतकरी वर्ग तसेच इतर घटकाचा कुठलाच विकास न केल्याने रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी यांचा भारतीय जनता पक्षाचे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार भारती पवार यांच्याबद्दल मतदारसंघात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मागील पाच वर्षात खासदार पवार यांच्याकडून जनहिताचे कोणतेही ठोस काम न झाल्याने खंत व्यक्त केली आहे. मतदारसंघात किंबहुना देवळा तालुक्यात मागील पाच वर्षात खासदार यांनी मतदारसंघाकडे विशेषतः देवळा तालुक्यात व परिसराकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे मतदारसंघात त्यांच्याविरुद्ध प्रचंड नाराजी आहे. पवार यांच्या एकूण कार्यपद्धतीबद्दल स्थानिक शेतकरी, कामगार मोठ्या संख्येने नाराज आहे. त्यामुळे भारती पवार यांच्या उमेदवारीमुळे देवळा शहरामधून आरपीआयचे शांताराम पवार, सुधाकर पवार, कैलास पवार, विकी पवार, कैलास गरुड, समाधान पवार, अनिल क्षीरसागर, श्रावण वाघ, आनंद आहिरे, लक्ष्मण लोंढे यांनी भाजपाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार,
नाव सांगा तुमचं.
Shantaram Dadaji Pawar, Republican Party of India, Nashik जिल्हा संघटक.
Chinchwe.
आपले काय प्रश्न आहे? आपण आपल्या प्रश्नामधून नक्की जनतेसमोर कुठले प्रश्न आपण मांडणार आहात, काय सांगणार आहात या संदर्भात?
साहेब, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी दोन हजार चोवीस चालू झालेली आहे. आम्ही माननीय रामदासजी आठवले साहेब यांचे खंदे समर्थक आहोत आणि भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्षाची गेल्या पाच वर्षापासून युती आहे. परंतु दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांना आम्ही भरभरून मतं दिली अशा भारतीताई पवार या राज्यमंत्री झाल्या. गेल्या पाच वर्षापासून भारतीताई पवारांनी देवळा तालुक्यामध्ये कुठलाही विकास विकास काम केलेले नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कांद्यांचा प्रश्न कांद्याचा प्रश्न असेल, या प्रश्नावरती ताईंनी कुठेही असं ठोस असं काही काम केलेलं नाही. म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही ताईंचा ह्या वेळेस तीव्र शब्दात आम्ही त्यांना विरोध करणार आहोत आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही रिपब्लिकन पक्ष देवळा तालुका आणि देवळा शहर पूर्णपणे विरोधात त्यांच्या काम करणार आहोत.
परंतु जनतेमध्ये तर अनेक ठिकाणी असंच म्हटलं जातं, सबका साथ सबका विकास. बीजेपी सरकारने खूप चांगले काम या ठिकाणी केलेले आहे, असा जनतेमधून काही प्रश्न बाहेर येत आहे आणि आपल्याला नक्की विरोध करण्याचं असं कारण, पक्क कारण काय आहे?
साहेब, मोदी साहेबांचा विषय घेतला केंद्रातला तर भारतीय संविधान जी घटना आहे, बाबासाहेबांनी हे संविधान दिलं, हे संविधान वाचवायचं आहे. मोदी साहेबांचं आणि या बी जे पीवाल्यांचं असं म्हणणं आहे की चारशे खासदार जर निवडले तर आपण ही घटना बदलू. मी तर म्हणतो बी जे पीचे चारशे काय, पण या देशामध्ये दोनशे खासदार निवडून येणार नाही असा निश्चय आम्ही आंबेडकरी जनतेने केलेला आहे.
अ, एकूण जर बघायला गेलं तर या तालुक्यामध्ये अ, किती मतदान आहे आणि अ, आता जर जर आपल्याला बघायला गेलं तर या ठिकाणी चौरंगी लढत अ, आपल्याला बघायला मिळू शकते आणि त्याच्यामधून नक्की फायदा कोणाला होणार आहे या बाबतीत काय सांगणार?
मग फायदा होणार आहे खऱ्या अर्थानं जर म्हटलं तर भारतीताई पवार आहेत, त्यानंतर आता जे बंड त्यांनी केलं आहे हरिश्चंद्र चव्हाण साहेब हे गेल्या दहा वर्षापूर्वी ते खासदार होते या मतदारसंघाचे, त्यांनी खऱ्या अर्थानं चांगली कामं केली होती. परंतु त्यांना बी जे पीने त्यांची इच्छा होती की यावेळेस लोकसभेला आपण उभं राहू. त्यानंतर दुसरे जे पी गावित आहेत, ते बी अगदी त्यांनी आमदारकी म्हणून त्यांनी कळवण तालुक्यामध्ये चांगलं काम केलं. परंतु सांगायचा मुद्दा असा की भारतीताईंनी आमची युती असताना किंवा बी जे पीवाल्यांनी, मग तो नाशिक जिल्हा असो की महाराष्ट्र असो, की ज्या ज्या वेळेस बी जे पीचे कुठले कामं असतील साहेब, त्यावेळेस आमचे जे नेते आहेत आदरणीय आठवले साहेब यांचा कुठेही त्यांचा असा उल्लेख त्यांनी केलेला नाही. ही पण आमच्यामध्ये आर पी आयच्या रिपब्लिकन पक्षामध्ये नाराजी आहे. आणि आमचं जे मतदान आहे ते निर्णायक असं मतदान असं साहेब, आमच्या मतांवरती आम्ही पाडूही शकतो आणि निवडूही शकतो, एवढी त्या ताकद आठवले साहेबांच्या आणि लोंढे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. आणि या तालुक्यामध्ये देवळा तालुका जरी असेल तर देवळा तालुक्यामध्ये एस सी एस टीची भरपूर संख्या आहे, ते निर्णायक मतं असतात, त्यावरती आम्ही त्या उमेदवाराला निवडून देत असतो.
अ, एकंदरीत बघायला गेलं तर आज बीजेपीची सत्ता होती, अ, खासदारही बीजेपीचा होता आणि जे आमदार होते हे बीजेपीचेच होते. एकूण देवळा तालुक्याचा विकास अ, मध्ये भर पडली की नाही पडली?
सर, तालुक्याचा जर विषय म्हटला तर आदरणीय डॉक्टर राहुलजी आहेर आमदार या तालुक्याचे आहेत, देवळा आणि चांदवड तालुक्यातली, तर दादांनी खऱ्या अर्थानं खूप चांगली कामं केली. समोरचं जे आता हे बाबासाहेबांचं जे स्मारक आहे हे आमदार राहुल दादांच्या निधीमधून आणि केदारनाथांच्या नेतृत्वाखाली त्या निधीमधून हे सुशोभीकरण बाबासाहेबांचं केलं. आणि खऱ्या अर्थानं नानांचा नाना जरी बी जे पीचे जिल्हाध्यक्ष आहेत, परंतु नानांचा इथे उल्लेख कर करणं गरजेचं का आहे की नाना भावे आमदार म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघत असतो. आणि शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे हे नानांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य असं जे महाराष्ट्रामध्ये ना शिवस्मारक नसेल असं शिवस्मारक नानांनी केलं आहे. त्यानंतर बाबासाहेबांचा जे स्मारक आहे हे सुद्धा राहुलदादा आणि केदारांनी केलं आहे. प्रश्न असा आहे की राहुलदादांनी कामं चांगली केली आहेत, परंतु भारतीताई पवारांवरती आम्ही नाराज का आहोत की कळवण तालुका जो असेल तो त्या कळवण तालुक्यामध्ये बघा रस्त्याची कामं चांगली झाली आहेत, पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. परंतु देवळ्यापासून तर इकडे उमराणा दैवळ शिजपर्यंत खूप पाण्याची गंभीर परिस्थिती आहे साहेब. आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी ताईंनी संसदेमध्ये असा असं कुठलंही असं भरीव असं म्हणजे त्यांनी तिथं भाषण केलेलं नाही. आणि कांद्याचा जो प्रश्न होता आयात निर्यातीचा त्याच्यावरती सुद्धा काही बोललेले नाहीत, म्हणून पूर्ण शेतकरी नाराज आहे. आता मागच्याच हप्त्यामध्ये उमराण्यामध्ये स्व स्वतःच्या बी जे पीचे जे स्व स्व स्वतः बी जे पीचे जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा ताईंच्या विरोधामध्ये काम करणार आहेत अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली. म्हणून मी परत ताईंना आम्ही येत्या लोकसभेमध्ये त्यांच्या विरोधात काम करून रिपब्लिकन पक्ष हा देवळा तालुका देवळा शहर हे पूर्णपणे त्यांच्या विरोधात आम्ही काम करणार आहोत अशी आमची भूमिका आहे.
एकंदरीत आपण खासदार नाराज आहात.
हो
आता पाच पंचवार्षिक बीजेपीने या ठिकाणी देवळा तालुक्यामध्ये आपला गड राखलेला आहे आणि आज आपण भारतीताईला विरोध करतात. पुन्हा एकदा या ठिकाणी जर भाजपाचा गड मानला जातो तर पुन्हा त्या येण्याची त्यांना शंभर टक्के संधी आहे आणि आपल्या विरोधाने काय नेमकं होईल, काय सांगणार आहात?
साहेब, नक्कीच भारतीताई पवारांना आम्ही गेल्या पाच पंचवार्षिकमध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून एक चांगला चेहरा म्हणून आम्ही भारतीताईंकडे बघितलं आणि आम्ही त्यांना निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर भारतीताईंनी खऱ्या अर्थानं कांद्या कांदा निर्यात बंदीचा जो प्रश्न होता तो प्रश्न कांदा निर्यात बंदी करायला नको होती, परंतु त्यांनी नाफेडच्या नाफेडमध्ये जे त्यांनी हे केलं त्याच्यात ते स्वतःचंच नुकसान करून घेतलं आणि आम्हा सर्व जनतेचं नुकसान केलं शेतकऱ्यांचं. म्हणून भारतीताईंकडे बघण्याचा सर्वांचा एक चांगला चेहरा म्हणून आम्ही त्यांना निवडून दिलं. रिपब्लिकन पक्षाने भरभरून त्यांना मतं दिली आणि परंतु भारतीताईंनी गेल्या पाच वर्षापासून देवळा तालुक्याकडे अगदी दुर्लक्ष केलं असं म्हटलं तर त्यात कदाचित वावगं ठरणार नाही. भारतीताईंनी गेल्या पाच वर्षामध्ये मी म्हणतो की मी एक जिल्हा संघटक या नात्याने भारतीताईंचं माझं किंवा आमचं कधी एखादी मिटिंग बोलवली नाही किंवा आम्हा प्रमुख कार्यकर्त्यांना त्यांनी कधी विश्वासात घेतलं नाही आणि भारतीताईंनी कुठलंही काम असं त्यांनी केलेलं नाही. भारतीताई भारतीताई आरोग्यमंत्री होत्या. केंद्रात त्या मंत्री असताना त्यांनी आरोग्याचं जे खातं होतं अगदी त्या आरोग्य खात्यामध्ये त्यांनी चांगलं काम या तालुक्यामध्ये करायला पाहिजे होतं किंवा मतदारसंघामध्ये करायला पाहिजे होतं, आरोग्याचा प्रश्न सोडवायला पाहिजे होता. मी देवळ्याचंच उदाहरण सांगेन की देवळ्याला जे आर एच आहे म्हणजे ग्रामीण रुग्णालय, या रुग्णालयामध्ये गेल्यानंतर बऱ्याच डॉक्टरांची तिथं कमी आहे आणि कर्मचारीसुद्धा फारसे तिथं नाही. तरी भारतीताईंनी या आरोग्य विभागाकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी कांद्याच्या या आयात निर्यातीच्या प्रश्नाकडे त्यांनी जास्त लक्ष दिलं आणि आम्हा सर्व शेतकऱ्यांना त्यांनी धुळीस मिळवलं. म्हणून भारतीताईंना आम्ही येत्या लोकसभेमध्ये तीव्र असा विरोध करणार आहोत आणि आठवले साहेबांचा, लोंढे साहेबांचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू आणि आम्हाला खात्री आहे की आठवले साहेबांना सुद्धा एकही जागा बी जे पीने दिलेली नाही. आणि खऱ्या अर्थानं माझा महत्त्वाचा प्रश्न जो असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, हे संविधान दिलं, हे संविधान जर वाचवायचं असेल तर आपल्याला बी जे पीला यावेळेस पूर्णपणे पायउतार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि आठवले साहेबांचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं जे घटना बदलायला निघाले, जे संविधान बदलायला निघाले, आर एस एस आणि बी जे पीवाले यांना चारी मुंड्या चीत केल्याशिवाय आम्ही रिपब्लिकन पक्ष आणि आंबेडकरी जनता शांत बसणार नाही. आणि मी माझ्या मतदारसंघाचा जर विचार करायचा असेल तर मी भारतीताई पवारांनी कुठलंही असं भरीव असं काम शेतकऱ्यांचं म्हणा किंवा सर्वसामान्य दलितांचं कुठलंही काम केलेलं नाही. त्यांनी या मतदारसंघामध्ये कधी फिरकूनही बघितलं नाही. म्हणून भारतीताई पवारांना आमचा रिपब्लिकन पक्षाचा आणि आंबेडकरी जनतेचा पूर्णपणे विरोध असेल.
कैलास रमेश पवार.
जर बघायला गेलं तर आपला देश हा महासत्ता होण्याच्या याच्यावरती आहे, मेकअप स्टार्टअप इंडिया असं म्हटलं जातं आणि आज त्याच बीजेपीला विरोध होताना दिसतो आहे. नक्की असं काय कारण आहे की त्या गोष्टीला आपण विरोध करता?
आमचा बीजेपीला विरोध नाही. माननीय राहुलदादा आहेत, यांचं काम देवळामध्ये अतिशय सुंदर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहो, हे काम रस्त्याचं काम दादांना कधी फोन केला असेल, दादांनी दोन मिनिटात आमचं काम केलेलं आहे. केदारनाथ असो, संभादादा असो, यांनी पण लगेच आम्हाला कधी पण साथ दिलेली आहे. दुसरा विषय असा आहे, भारतीताई यांना गेल्या पाच वर्षापासून निवडून गेले, त्यांचा कधी आम्हाला सपोर्ट नाही किंवा ताईंकडे संपर्क नाही, ताईंचं कधी आमच्याशी बोलणं नाही. मी आर पी आयचा तालुका अध्यक्ष असो, भागात काय करायचं आहे किंवा देवळा तालुक्यामध्ये तुमचं कार्य काय करायचं, हे हा प्रश्नसुद्धा कधी ताईंनी आम्हाला विचारलेला नाही. त्या
त्याच्यामध्ये असं होतं, कुठलंही काम जर आपल्याला करायला करून घ्यायचं असेल तर आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं असतं, आपला प्रस्ताव तिथपर्यंत द्यायचा असतो आणि तिथं तो प्रस्ताव दिल्यानंतर जर त्यांनी कामं केले नाही तर सरळ सरळ आपला त्यांच्यावरती आरोप होऊ शकतो.
तुमचं म्हणणं मला मान्य आहे. विषय असा आहे, ताईंचं नाशिक कळवण या व्यतिरिक्त समजा देवळात कधी आले तर हे सुद्धा आम्हाला माहिती पडत नाही. तर आम्ही कामं द्यायचे कोणते त्यांच्याकडे, हा प्रश्न आम्हाला पडतो.
मग आता ज्यावेळेस ते खासदारकीला उभ्या राहिलेल्या आहेत, पुन्हा एकदा त्यांना संधी मिळालेली आहे, मग ते आता तुमची भेटगाठ त्यांनी घेतली का?
नाही
तुमच्यापर्यंत इथं कोणी पोहोचलं का?
नाही,
या संदर्भात काय सांगणार?
हेच माझं म्हणणंच आहे ना, का ताईंचा संपर्क नाही आमच्या. आर पी आय जर तुमच्या बरोबर आहे तर तुम्ही आठवले साहेबांचा कधी फोटो नाही तुमच्या बॅनरवर कधी राहत नाही, लोंढे साहेबांना कधी विचारणं होत नाही. हा आमचा रोज जो आहे हा आमचा फक्त भारतीताई पवार यांच्यावरच आहे.
एकंदरीत आपण एक खासदारवर नाराज होता.
हो.
तुमचं नाव सांगा.
मी सुधाकर पांडुरंग पवार.
एकंदरीत जर बघायला गेलं तर ही दोन हजार चोवीस ची जी लोकसभा निवडणूक आहे आणि दिंडोरी तालुक्यामधून आपल्याला अनेक एक नव्हे तर चौरंगी लढत आपल्याला बघायला मिळू शकते. याच्यामध्ये आपण नक्की कोणाला सपोर्ट करणार आहात, याच्यावरती आपण काय सांगणार?
सपोर्ट आम्हाला आठवले साहेबांचा जो आदेश आहे, लोंढे साहेबांचा जो आदेश आहे, त्याप्रमाणे आम्ही करणार.
मग आता या संदर्भात काय सांगणार? मला वाटतं आरपीआयचा पूर्ण विरोध खासदार होतोय, भारतीताई पवार यांना आपण विरोध करता आहात, या संदर्भात काय नक्की तुमचं म्हणणं काय?
हो, माझं म्हणणं एकच आहे, शेतकऱ्यांचे भरपूर प्रश्न आहे. शेतीमालाला राष्ट्रभाव नाही. त्यांनी परत ते जी एस टीमध्ये ते आपल्या याच्यात तो कांदा टाकून दिलेला आहे अत्यावश्यक याच्यात, म्हणजे त्यांनी त्याविषयी काही शेतकऱ्यांच्या बाजूने किंवा आता पाणी नाही, देवळा तालुक्यात पाण्याची खूप टंचाई आहे खालच्या भागाला, त्याच्यासाठी सुद्धा खूप आवाज उठवला. आम्ही फक्त तहसीलला निवेदन देऊन मोकळे होतो, तिथपर्यंत जाऊन आम्ही एक शिष्टमंडळ पण नेलं होतं, पण तरी काही उपयोग झाला नाही.
मग आता एकंदरीत नक्की नक्की दिंडोरी तालुक्यामध्ये मग तुम्हाला काय वाटतं, नक्की कमळ खिलणार की तुतारी वाजणार की वेगळं काही होणार?
आमचा विरोध आहे. बघू, आम्हाला जो आदेश मिळाला तो त्याला आम्ही त्याच्या पाठीशी राहू आणि निवडून आणू.
नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी शरदजी पवार. आज बघा आपण आहोत देवळ्यामध्ये. देवळ्यामध्ये रिपब्लिकन पार्टी चे काही कार्यकर्ते होते, काही पदाधिकारी होते. या ठिकाणी त्यांनी आपल्या ज्या काही समस्या होत्या त्या आपल्या माध्यमाद्वारे या ठिकाणी त्यांनी आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. खरं तर बघायला गेलं तर गेल्या पंचवार्षिकमध्ये भारतीताई पवार या खासदार होत्या आणि <clears throat> त्यांच्या बीजेपीच्या पक्षामधून ते भरघोस मताने या ठिकाणी निवडूनही आलेल्या होत्या दिंडोरी मतदारसंघामध्ये. परंतु लोकांचा जो कौल आहे तो आज वेगळा दिसतो आहे. लोकांचं म्हणणं असं आहे, जे, जे इथले आपले अधिकारी होते यांचं म्हणणं असं होतं की त्यांनी या ठिकाणी चांगलं काम करायला हवं होतं. आज अनेक ठिकाणी शेतकरी वर्ग नाराज आहे. एक जर बघायला गेलं तर निर्यात बंदी करून त्यांनी स्वतःवर स्वतःच्या पायावरती एक मोठा ओझं त्यांनी टाकून घेतलेला आहे. आज अशी परिस्थिती या देवळा तालुक्यामध्ये दिसून येत आहे. खरं तर या पुन्हा या दोन हजार चोवीस मध्ये नक्की भारतीताई पवार ह्या निवडून येतील का? जर असाच विरोध या ठिकाणाहून मिळत असला, अनेक स्तरावरून जर असे विरोध मिळत असतील तर खरोखर त्यांच्या पुढं ही लोकसभा निवडणूक कठीण जाणार अशीच शक्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. एस नाईन न्यूज साठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.